अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, कारण आपल्याला माहिती आहे की आजचा दिवस सुद्धा खूप खास आहे, कारण आज सुद्धा आपण कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतो आणि त्यामागचं एक खूप छोटासा रहस्य आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी झटपट हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. थोडा उशीर झाला, शक्यतो सकाळीच मी व्हिडिओ टाकणार होते, पण काहीतरी प्रॉब्लेममुळे, टेक्निकल प्रॉब्लेममुळे मला तो व्हिडिओ टाकता आला नाही आणि वेळ झाला, त्यामुळे क्षमा असावी. पण तरीसुद्धा आत्ता मी तुम्हाला हा व्हिडिओ देत आहे, म्हणजेच तुम्ही अजूनही संध्याकाळ होते, अजूनही रात्रीपर्यंत ही गोष्ट करू शकाल आणि यामध्ये कुठलाही उपाय किंवा कुठलीही सेवा नाही म्हणता येणार. पण हा, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट करायची आहे. जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला तुमच्या घर घरात सदैव लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, तुम्हाला आयुष्यभर किंवा आपण म्हणू शकतो ना साता जन्मासाठी आपल्याला जर का धनवान व्हायचं असेल किंवा साता जन्मासाठी आपण आपल्याला असं व्हायचं असेल की आपल्या घरात आपल्या आपण म्हणतो ना आपल्या कुलाचारात किंवा आपल्या लहान आपले मुलं किंवा आपले बाळ, आपल्या पुढच्या पिढ्या कधीच त्यांना कधीच कोणाचा त्रास होऊ नये, कधीच कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ नये, तर अशासाठी तुम्हाला मी आज एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायला आली आहे. ते म्हणजे कार्तिक स्वामींचं दर्शन तुम्ही घेतलंच असेल किंवा नसेल घेतलं तर आज शेवटचा दिवस आहे, तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे ती म्हणजे स्वतः आपल्या स्वामी महाराजांनी सांगितलेली गोष्ट, ती म्हणजे स्वामी महाराजांनी एक श्लोक आपल्याला सांगितला आहे जो आपल्याला कार्तिक स्वामींसमोर म्हणायचा आहे. आणि आपले स्वामी महाराज जे स्वतःहून हे श्लोक सारखं म्हणायचे, तो श्लोक कुठला आहे आणि तो जी गोष्ट आहे कोणती तुम्हाला म्हणायची आहे मी तुम्हाला नक्कीच आत्ता लगेच सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला एक थोडीशी छोटीशी माहिती देते की बघा, स्वामीं कार्तिक स्वामींचे दर्शन तुम्ही घेतले आणि हा छोटासा श्लोक श्लोक जर का तुम्ही त्यांच्यासमोर बोलले आणि त्याचबरोबर तुम्ही जर का कार्तिक स्वामींसाठी एक मोर पीस घेऊन गेले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कारण बघा, आपण रोज काही ना काही गोष्टी करत असतो, काही ना काही गोष्टी मागत असतो, पण कार्तिक स्वामी आपल्याला वर्षातून एकदाच ही आपण म्हणतो ना संधी देतात आणि त्यामुळे आपण त्यावेळेस मनोभावे जर का ती गोष्ट केली तर ती नक्कीच पूर्ण होते आणि आवर्जून ती सेवा केली तर त्यामुळे ती नक्कीच पूर्ण होते. त्यामुळे बघा, तुम्हाला नऊ नोव्हेंबर वार बुधवार म्हणजे आजचा दिवस कार्तिक स्वामींच्या उत्सवाचा व दर्शनाचा अति महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणजेच कार्तिक महिन्याच्या कृतिका नक्षत्र ज्या दिवशी असते त्या दिवशीचं दर्शन आणि त्या दिवशीची सेवा ही अतिशय जास्ती प्रभावी आणि महत्त्वाची मानल्या जाते. त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजची संध्याकाळी म्हणू शकता, दिवसभरात तुम्ही संध्याकाळी सुद्धा जाऊ शकता.
त्यानंतर कार्तिक पौर्णिमेला किंवा त्याच्या एक दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर हे नक्षत्र असतं आणि त्या दिवसाच्या ह्याला हे खूप महत्त्व असतं. तर तो हा जो आहे तो आज आलेला आहे. तर दक्षिण भारत सोडून इतर सर्व ठिकाणी फक्त याच दिवशी, म्हणजे दक्षिण भारतात असं काही नाहीये, पण दक्षिण भारत सोडून बाकी सर्व ठिकाणी फक्त या तीन दिवशी जे आहे, म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या आधी आणि नंतर तीन दिवशी स्त्रियांना कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येतात असं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे या तिथीला आपण सहकुटुंब कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन पूजा करून दर्शन घ्यायचं आहे. तर आपल्याला आता पूजा काय करायची आहे बघा, आपल्याला मोरपीस घेऊन जायचं आहे, ते देवाला व्हायचं आहे आणि तिकडचं जे आपले जे गुरु असतात तिथे, जे जे ब्राह्मण असतात तिथे, ते आपल्याला बघा ओटीत काहीतरी देतात. तर त्यातलं तिथलं फूल जरी तुमच्या हातात आलं किंवा तिथलं मोरपीस, तुम्हाला सांगते काही काही जणांना आहे ना खरंच ते भाग्यवान असतात की त्यांच्या पायावरचं मोरपीस तुम्हाला मिळतं आणि जर का तुम्हाला ते मिळालं ना, नक्कीच तुम्हाला धनवान झाल्याशिवाय कोणीच थांबवू शकणार नाही. पण हो, तुम्ही फक्त त्या मोरपिसावर जर का राहिलात तर तुम्ही धनवान होणार नाही, कष्टाची साथ नक्कीच लागणार आहे, ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर आता मी तुम्हाला तो श्लोक सांगते जो श्लोक तुम्हाला मोरपीस वाहताना, कार्तिक स्वामींना मोरपीस वाहताना तुम्हाला म्हणायचा आहे, जो आपले स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला असताना स्वतः म्हणायचे. तर तो श्लोक कुठला आहे? तो आहे कार्तिक मासे कृतिका नक्षत्रे स्वामी कुर्यात दर्शनम विप्रो सात जन्मे धनांढ्या. आपल्याला सात जन्मापर्यंत धनवान व्हायचं असेल, सात जन्मापर्यंत आपल्या येत्या पिढ्यांसाठी आपल्याला भरपूर काही करून ठेवायचं असेल तर आपल्याला मोरपीस वाहून कार्तिक स्वामींसमोर हे श्लोक म्हणायलाच हवं. तुम्हाला मी इथे स्क्रीनवर हे श्लोक लिहून देते आहे, तुम्ही नक्कीच म्हणा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल, त्यामुळे नक्कीच हा श्लोक म्हणा. भलेही कागदावर घेऊन जा, तुम्ही एखाद्या कागदाच्या तुकड्यावर किंवा तुमच्या मोबाईलवर तुम्ही घेऊन जा आणि तिथे उभं राहून म्हणा. बघा, दर्शनाच्या रांगेत जेव्हा गर्दी असती तेव्हा म्हणायची गरज नाहीये, कारण तिथे आपल्याला म्हणजे कसं असतं ना, मंदिरांमध्ये चला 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 पुढे चला असं करतात, त्यामुळे आपल्याला म्हणणं होत नाही. तुम्ही मोरपीस वाहिला आणि वाहून बाजूला आले की तुम्ही हा श्लोक म्हणायचा आहे. तुम्ही म्हणायचं आहे कार्तिक मासे कृतिका नक्षत्रे स्वामी कुर्यात दर्शनम विप्रो सात जन्मे धनांढ्यः. ह्या श्लोकांनी तुमच्या आयुष्यात बदल घडल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे नक्कीच हा श्लोक म्हणा. मी तुम्हाला सांगते, कार्तिक स्वामींच्या मंदिरात जर का जाणं जमलं नाही तर घरात तुमच्या देवाऱ्यासमोर बसून देवासमोर कार्तिक स्वामींचं स्मरण करा आणि हा श्लोक एकदा तरी म्हणा. जर शक्य झालं नाही कार्तिक स्वामींचं दर्शन तर तुम्हाला सांगते, नक्कीच तुम्ही घरात बसून जर का तुम्ही ह्या श्लोकाचं पठण केलं, तुम्हाला सातो जन्मापर्यंत धनवान झाल्याशिवाय कोणी राहू देणार नाही. पण ह्या गोष्टीसाठी असं कधीच स्वामींनी सांगितलं नाही की ह्या श्लोकाने तुम्ही धनवान होताल. तुमच्या कष्टाची साथ, तुमच्या कर्माची साथ त्यामध्ये असायला हवी. त्याचबरोबर तुम्ही जर का तुमच्या तुम्हाला जर का तुमचं नशीब बदलायचं असेल तर तुमचे कर्मही तेवढेच कष्टाचे असायला हवे. त्यामुळे ह्या गोष्टी करणं नक्कीच गरजेचं आहे. बघा, हा श्लोक श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला होते त्यावेळेस नेहमी म्हणायचे. या श्लोकाचा अर्थ म्हणजे, आता तुम्हाला मी याचा अर्थ सांगते. कार्तिक महिन्यात येणाऱ्या कृतिका नक्षत्रावर जर कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले तर तो मनुष्य सप्त जन्मापर्यंत धनवान होतो. तेव्हा ज्यांना लक्ष्मी प्राप्त करून घ्यायची आहे त्यांनी दरवर्षी या मुहूर्तावर कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन पूजा दर्शन घेतले पाहिजे. कार्तिक गायत्री मंत्र सुद्धा मी तुम्हाला इथे स्क्रीनवर देते आहे, तो सुद्धा म्हणायला विसरू नका. तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा कार्तिक गायत्री मंत्र आहे, हा सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. त्यामुळेच मी सांगतेय, मोबाईलवर टाईप करून घेऊन जा, कागदावर लिहून घेऊन जा, पण नक्कीच कार्तिक स्वामींच्या दर्शनाला हे जाऊन या. त्याशिवाय तुमचा आजचा दिवस सार्थकी लागणार नाही. त्यानंतर कार्तिक स्वामींना आपण अनेक नावांनी संबोध म्हणजे आपण त्यांना अनेक नावांनी बोलतो किंवा त्यांना संबोधले जातात ते. तर यापैकी त्यांची काही नावं मी तुम्हाला पुढे सांगते. त्यांची नावं आहे कार्तिकेय, कुमार, मुरुगण, षण्मुखानंद, स्वामी महासेन. आणि ह्या सगळ्या नावांचे तुम्हाला सगळे स्वामी अवतार हे सगळे तुम्हाला कार्तिक स्वामींचे अवतार हे सगळे दक्षिण भारतात मिळतील. त्यामुळे कधीही जर का तुमचं दक्षिण भारतात जाणं झालं तर मुरुगण किंवा हे अवतार तुम्ही त्यांचे दर्शन घेतल्याशिवाय जा म्हणजे तिथनं परत येऊ नका असं मी सांगेल. कारण कार्तिक स्वामींचं दर्शन खूप भाग्यवान लोकांनाच घडतं आणि ज्यांना घडेल त्यांना नक्कीच ह्या संधीतनं म्हणजे आपण म्हणतो ना, आपण ती संधी साधून घेऊया. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओला मी इथेच संपवते आणि त्याचबरोबर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. आणि असेच अजून नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, अशीच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.